रामकृष्ण हरी. आपण पंढरीच्या वाटेवरती सगळी मंडळी आहात. पंढरीच्या वाटेवर चालत असताना हे दादा आपल्याला भेटलेत, तर दादांना विचारूयात की पंढरीचा नेमका अनुभव कसा आहे, पंढरीच्या वाटेचा नेमका अनुभव कसा आहे. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रदीप भानुदास मुजमुले, राहणार पुसरा, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
आणि किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
मला चौदा वर्ष होऊन गेले, आता हे पंधरा वर्ष चालू आहे.
आणि वारी करत असताना तुम्हाला काय अनुभव येतात नेमके, म्हणजे चालणारे लोक तुम्हाला कशा पद्धतीने ट्रीट करतात?
माझी वारी म्हणजे असं आहे की मला आनंद वाटतो की माझं विठ्ठलावर माझं जास्त प्रेम आहे आणि मी पायी जातोय. मला आवड आहे विठ्ठलाची, मला कुठलाही त्रास जाणवत नाही, काही नाही.
म्हणजे पंधरा वर्ष झालं तुम्ही वारी करताय आणि तुम्हाला या वारीतून आनंद मिळतोय, समाधान मिळतोय. तर माऊली, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल, ज्याच्या ज्याला पाय आहेत, ज्याला भगवंताने एवढा सुंदर नरदेह दिला, तो सुद्धा पंढरीची वारी करत असताना कानकून करतो. पण भगवंताने ज्याला दोन पाय व्यवस्थित दिलेले नाहीत तो पंढरीची वारी करतोय. आपण याच्यातून एक गोष्ट शिकली पाहिजे की प्रत्येकाने पंढरपूरची वारी केलीच पाहिजे.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.